हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण सुकट त्याची चटणी बनवणार आहोत. खूप कमी साहित्यामध्ये चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण सुकट घेतलेली आहे, दोन कांदे कट करून घेतलेले आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला दीड चमचा, चवीनुसार मीठ आणि तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण ही सुकट लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण कांदा, जे कांदे दोन कट करून घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कांद्याला छान कलर येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पण घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि कांदा छान गोल्डन रंगाचा आपण पचवून घेणार आहोत. कांदा छान एका साईडला पचत आहे तोपर्यंत आपण ह सुकट धुण्यासाठी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे, ते कोमट करून घ्यायचं. त्यांना आपण सुकट धुवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी छान कोमट झालेलं आहे. आता आपण ते खाली ठेवून घेऊया. आपला कांदा पण छान पचवून तयार झालेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपला सर्व कांदा काढून तयार झालेला आहे. आपण आता सुकट धुवून घेऊया. आपण सुकट घेतलेली आहे, जे कोमट करून घेतलेलं पाणी आहे ते त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि चमच्या साहाय्याने हलवून आपण छान मिक्स करून ही सुकट आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपली सुकट धुवून तयार झालेली आहे दोन ते तीन पाण्यानं. आपण गॅसवरती तोच तवा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. जी धुवून घेतलेली सुकट आहे आपण ती पण त्याच्यामध्ये घालून तव्यावरती पसरून घेणार आहोत. आता आपली सर्व सुकट त्याच्यामध्ये घालून झालेली आहे. आपण ही सुकट दहा ते पंधरा मिनटं गॅसवरती आपण अशीच परतून क कडक करून घेणार आहोत. छान एकसारखी हलवून आपण ही सुकट छानपैकी परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून आता ही सुकट परतून घेणार आहोत. आता आपली सुकट ही छान परतून झालेली आहे. आपण ही सुकट आता काढून घेणार आहोत.
त्याच तव्यामध्ये आपण सुकटची भाजी बनवण्यासाठी तेल घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला तेल छान गरम झाले की आपण टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेला होता आपण कट करून, ते टोमॅटो ते टोमॅटो छान ते तेलामध्ये घालून आपण मऊ करून घ्यायचं. टोमॅटो मऊ झाले की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला, आपण हे सर्व मिक्स करून छान परतून घेणार आहोत तेलामध्ये. छान मिक्स करून झाले की आपण त्याच्यामध्ये जो पचवून घेतलेला कांदा आहे तो कांदा त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तो सर्व कांदा त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता कांदा मिक्स झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये जे सुकट आपण कडक करून घेतलेली होती सुकट आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व सुकट सर्व आपली त्याच्यामध्ये घालून झालेली आहे. ती छान अशी परतून घेणार आहोत. सर्व मिक्स करून घ्यायची एकसारखी. सुकट मिक्स करून झाले की आपण भरपूर अशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपण परत एकदा दोन ते तीन मिनिट हे सुकट परतून घेणार आहोत. सुकट मिक्स करून झाली की आपण त्याच्यामध्ये सर्व साईडने मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं पोह्याचे चार चमचे आपण पाणी घालून घेणार आहोत. तिखट मीठ त्या सुकटला लागण्यासाठी आपण ते सर्व पाणी घातलेले आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. परत एकदा आपण झाकण काढून हलवून घेणार आहोत. आपण पाच मिनिटासाठी परत झाकण ठेवून एक वाफ देऊन घेणार आहोत. आपण ही सुकट एकसारखी मिक्स करून घेणार आहोत. आता आपली ही सुकट तयार झालेली आहे.
आपली आता सुकट आणि बाजरीची भाकरी तयार झालेली आहे.